इचलकरंजीत ख्रिसमस अर्थात नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील विविध चर्चमध्ये ख्रिश्चन बांधवांनी एकत्र येऊन सकाळी प्रार्थना केली, त्यानंतर एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. तर शांतिदूत सेवा संस्थेच्या वतीने ख्रिसमस निमित्त आयोजित ख्रिसमस फेस्टिवलला उदंड प्रतिसाद मिळाला. ख्रिसमस अर्थात प्रभू येशूच्या जन्मानिमित्त करण्यात येणारी सामूहिक प्रार्थना. ख्रिस्ती लोकांसाठी हा सण आनंदाचा आणि हर्षाचा सण आहे. इचलकरंजी येथील कैलासवासी किसनराव आवळे स्टेडियम येथे शांतिदूत सेवा संस्थेचे अध्यक्ष अब्राहम आवळे यांच्या मार्गदर्शनाखाली ख्रिसमस फेस्टिवल दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सालाबादप्रमाणे यंदाही 21 ते 24 डिसेंबरला विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रोज सायंकाळी प्रारंभिक प्रार्थना, शांतिदूत स्तुती आराधना, पाहुण्यांचं स्वागत, ॲक्शन सॉन्ग, प्रवचन आणि प्रभूंची प्रार्थना असा उपक्रम राबवला. गुरुवारी 21 रोजी इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते ख्रिसमस फेस्टिवलचं उद्घाटन करण्यात आलं. गुरुवारी 21 व 22 डिसेंबर रोजी मध्य प्रदेश येथील साधू नित्यानंद महाराज यांनी आपल्या मधुर वाणीतून प्रवचन केलं. या प्रसंगी प्रभू येशू ख्रिस्त जन्माला आलेल्यांची नोंदणी गीता तसेच विविध धार्मिक ग्रंथातून झाली असल्याचं त्यांनी पटवून दिलं. त्याचबरोबर प्रभू येशूची महती भारतीय संस्कृतीतून, वेदातून आणि श्लोकातून मांडणी करताना प्रभू येशू धर्म बदलायला आले नाहीत, तर मनुष्याचं जीवनमान उंचवण्यासाठी आले असल्याचं सांगितलं. त्यांच्या अमृतवाणी प्रवचनानं उपस्थित समाजबांधव मंत्रमुग्ध झाले. तसेच शनिवारी 23 डिसेंबर रोजी पास्टर रॉयस्टन डायस गोवा यांचं प्रवचन झालं. तर रविवारी दिनांक 24 डिसेंबर रोजी प्रभू येशू ख्रिस्तांच्या शिकवणीवर महाराष्ट्रात उल्लेखनीय कामगिरी बजावलेल्या धर्मसेवा, समाजभूषण, वैद्यकीय, उद्योजक आदी पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. पास्टर दीपक डोलारे सोलापूर यांनी शायरी व कवाली हा कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. रात्री 12 वाजता प्रभू येशूचा जन्मकाळ संपन्न झाला. यावेळी नेत्रदीपक विद्युत रोषणाईसह फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. फेस्टिवलच्या सांगता समारंभासाठी प्रमुख मान्यवर म्हणून माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, माजी आमदार राजीव आवळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवी, माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते, नगर सचिव विजय राजापुरे, डॉक्टर सिमोन आवळे आदी उपस्थित होते. Stage decoration committee, action song, वेशभूषा, नाटिका, वर्कशॉप टीमचं आयोजन संयोजन सौ क्रांती अब्राहम आवळे यांनी केलं. तर फेस्टिवल यशस्वीतेसाठी संभाजी आवळे, मनसूर कोतवाल, दयानंद आवळे, अमर साठे, सुनील घाटगे, अस्लम बागवान, शमुवेल भंडारे, अभिषेक साठे, स्टीफन आवळे, रोहित देसाई, राहुल आवळे, शाहू आवळे, नोहा आवळे, अजित भोरे, प्रभुदास तडाखे यांनी परिश्रम घेतलाय.